या लोकांनाच मिळणार एक लाख वीस हजार रुपये. पंतप्रधान आवास योजनेची नवी ग्रामीण यादी जाहीर. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेला प्रधानमंत्री गृहकर्ज असे म्हटलं जाऊ शकतं. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाकडे घर नाही किंवा घर बांधणे शक्य नाही अशा कुटुंबांना शासनाकडून मदत दिली जाते, जेथे पाणी, शौचालय आणि चोवीस तास वीज पुरवठ्याची काळजी घेतली जाते. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेबद्दल जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम तुमच्याकडे प्रधानमंत्री आवास योजनेची माहिती असणं आवश्यक आहे. तर या लेखात आम्ही तुम्हाला प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तुम्ही हा लेख शेवटपर्यंत वाचलाच पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजनेची महत्त्वाची माहिती. योजनेचा लाभ घेणाऱ्या कुटुंबामध्ये पती, पत्नी आणि अविवाहित मुले मुली यांचा समावेश असेल. जर कुटुंबातील एखाद्या सदस्याकडे नोकरी किंवा पैसा असेल आणि त्याच्या नावावर घरीही नसेल तर त्याला कुटुंबाचा भाग मानले जाणार नाही. जे कुटुंब आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत आणि जे ई डब्ल्यू एस अंतर्गत येतात आणि त्यांचे वार्षिक उत्पन्न तीन लाखांपेक्षा कमी आहे. जी कुटुंबे एम आय जी वन अंतर्गत मध्यमवर्गीय गटात येतात, ज्यांचे वार्षिक उत्पन्न सहा लाख ते बारा लाख दरम्यान आहे. जी कुटुंबे एम आय जी टू अंतर्गत मध्यमवर्गीय गटात येतात, ज्यांचे वार्षिक उत्पन्न बारा ते अठरा लाखांच्या दरम्यान आहे. ई डब्ल्यू एस आणि एल आय जी अंतर्गत येणाऱ्या कुटुंबातील महिला, जी कुटुंबे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय अंतर्गत आहेत.